नमस्कार मुलांनो, Suprajaच्या मुलांनो, पालकांनो. आपण आता तोतोचानच्या अगदी जणू काही घरातलेच झालो आहोत नाही का? त्यामुळे एक अतिशय सुंदर गोष्ट तुम्हाला आज सांगते. The red ribbon. गोष्टीचं नाव काय आहे? Red ribbon. तर एक दिवशी तोतोचान शाळेत असताना हेडमास्टर तिला भेटतात. आता हेडमास्टर भेटतात म्हणजे आत्ताच लंचला तर हेडमास्टर त्यांच्याबरोबरच असतात. आपल्याला माहिती आहे समुद्रातलं काहीतरी आणि डोंगरावरचं काहीतरी. ज्यांच्या डब्यात नसेल त्यांना हेडमास्टर किंवा त्यांच्या बाई हे सगळ्यांना देत असतात की हे घ्या, तुम्हाला हे कमी आहे तुमच्या डब्यात, ते कमी आहे तुमच्या डब्यात, असं हेडमास्टर तिला भेटलेलेच असतात. पण तिला खूप आनंद होतो, अरे वा, हेडमास्टर मला शोधत शोधत आले. म्हणते काय झालं सर? तर म्हणे तू तुझ्या डोक्यामध्ये इतकं सुंदर रिबीनचं असं बो बांधलेलं आहेस, ती रिबीन तुला कुठे मिळाली? तर हे तोतोचान आपली नेहमीप्रमाणे एकदम हुशारून जाते, खुश होऊन जाते. हेडमास्टर मला काहीतरी विचारतायत. म्हणते सर माहिती आहे का, मी ना माझ्या आत्याच्या घरी गेले होते आणि माझी आत्या आहे ना तेव्हा तिचं कपाट लावत होती आणि ती लहान असतानाचा तिचा शाळेचा तो ड्रेस होता आणि ती तो ठेवत होती आणि ठेवत असताना ना मागे हा असा बो होता सर. तर मी तो बघतच राहिले आणि तिला मी विचारणार इतक्यात तिच्या लक्षात आलं की मला हा बो आवडलाय. म्हणून ती म्हणाली, तोतोचान माहिती आहे का, आम्ही लहान असताना की नाही मुलींनी समोरनं पण चांगलं दिसावं आणि मागनं पण चांगलं दिसावं म्हणून मागच्या बाजूला असे आमच्या ड्रेसला बो लावलेले असायचे किंवा काहीतरी फुलं काढलेली असायची, काही ना काहीतरी असायचं. तसा हा बो माझ्या ह्या ड्रेसच्या मागे असायचा. पण आता मला त्याचा काही उपयोग नाही, मी काही हा ड्रेस परत घालणार नाही, तर हा बो तू तुझ्यासाठी ठेवून दे. म्हणून सर मी किती खुश झाले, माझ्या आत्यानी मला हा बो दिला. हेडमास्टर म्हणतात, खरंच खूप छान आहे तुझा हा बो. तो आत्याला कुठे मिळाला, कसा मिळाला? तर म्हणे मी आत्याला विचारलं की हा असा स्टिफ आणि असा छान कसा राहतो, असा नुसतं असं पडून कसा जात नाही वगैरे. तर आत्या म्हणाली, बरं का तोतोचान, हे कापड ना आपल्या इकडचं नाही आहे, हे इम्पोर्टेड कापडाचा हा बो आहे बरं का, आणि हा खूप जुना असला तरी बघ कसं ते कापड अजून नवीनच्या नवीन राहिलेलं आहे. त्याच्यावरती काही काही एम्ब्रॉयडरी केलेली असते, काही चित्र रंगवलेली असतात, असं खूप सुंदर तो बो असतो बरं का मुलांनो. त्यामुळे तोतोचान तो बघून अतिशयच खुश झालेली असते. तर सर तिला म्हणतात, बरं का तोतोचान, असं झालं की काही मुलांनी आणि माझ्या मुलींनीसुद्धा तुझा तो बो बघितला आणि त्यांनी आपल्या पालकांकडे हट्ट केला की आम्हाला असाच बो पाहिजे. म्हणून मी परवा बाजारात जाऊन सगळीकडे शोधून आलो, पण आपल्याकडे हे असं फॅब्रिक मिळत नाही आणि त्याच्यामुळे अशी गडबड झालेली आहे की सगळी मुलं आता हट्ट करतील की त्यांना असाच बो पाहिजे. आपण कुठनं आणणार बाळा असा बो?
हे विचारल्याबरोबर तोतोचानच्या डोक्यात एकदम प्रकाश पडतो. बरोबर आहे, बरोबर आहे हेडमास्टर म्हणतात ते. तर ते म्हणतात, उद्यापासून तू हा बो नाही घातलास तर चालेल का तुला शाळेत? तोतोचान म्हणते, हो सर, मी नाही घालून येणार उद्यापासून हा बो. आणि दुसऱ्या दिवशी आई जेव्हा तोतोचानच्या खोलीत जाते तेव्हा ती बघते आज तोतोचान बो घालून गेलेली नाही आहे डोक्यामध्ये आणि तिचं जे लाडकं टेडीबेअर आहे त्याच्या गळ्यात ती बांधून गेली आहे. आईला पहिल्यांदा कळत नाही, पण तोतोचानला कळतं की कुठलीही महाग वस्तू आपण मुलांबरोबर जेव्हा पालक हो पाठवतो ना, तेव्हा त्याचा इतर मुलांवर काय परिणाम होईल. सगळीच मुलं ते अफोर्ड करू शकतील घेणं हे आपण विचार करत नाही. मुंबईच्या अनेक शाळांमध्ये मी पूर्वी बघितलेलं आहे, कॉम्पिटिशन मुलांमध्ये पेन्सिलपासनं चालू होते. तुझी पेन्सिल किती महागडी, माझी पेन्सिल किती महागडी. आता तर घड्याळं, फोन, दप्तरं ह्याच्यावरनं विचारू नका. तर आपण साधी राहणी ठेवावी. आपल्याकडे किती पण पैसा असला तरी तो मुलांना दाखवू नये, मुलांना त्याचं किंवा इतरांनासुद्धा त्याची नुमाईश करू नये. आपल्याकडे एक म्हणच आहे नाही का, झाकली मूठ 1.25 लाखाची. मूठ झाकून ठेवली, पैसे आपण सेव्ह केले, मुलांना उलट दाखवलं की आपण पैसे कसे वाचवतो, बँकेत घेऊन गेलो की पैसे वाचवल्याने ते कसे वाढत जातात. ह्या गोष्टी मुलांच्या मनावर बिंबवणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि मुलांच्या वाढीमध्ये सुद्धा ह्या गोष्टी की नाही खूप महत्त्वाच्या आहेत पालक हो. त्यामुळे आजच तुम्ही हे सुरुवात करा बरं का. महागड्या गोष्टी मुलांना देण्याचं टाळा, साधी राहणीमान कसं ठेवता येईल ह्याच्याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या. आमचा YouTube channel तुम्ही Subscribe केला नसेल तर तो आजच Subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा सांगायला विसरू नका. आणि ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला अवश्य कळवा.